हा मला एक्स्ट्रा ऑर्डिनरी पीस दिसून राहिला बाकी. या नऊ महिने नऊ नऊ दिवसापेक्षा जास्त ओव्हर टाइम घेतला का बे तू? हा, मध्येच बोलून राहिला. बॅक कंपनी मगाशी आला होता ना वाटते? मगाशी आला होता का रे बापू तू? हा, तू कुठं ये बेटा, तू आलता का मगाशी? हो आलता का तू? आई आलता? हे तिन्ही आलते, म्हणजे तिन्ही आपल्याच पक्षाचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी. कोणी या निवडून, फक्त बाबासाहेबाची ऐका लागल.
कुणीही येऊ द्या निवडून जाऊ द्या, कुणी बी येऊ द्या निवडून जाऊ द्या, विजयी होऊनी, विजयी होऊनी हे राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. कोणी बी येऊ द्या निवडून जाऊ जाऊ द्या रे, कोणी बी येऊ द्या निवडून जाऊ द्या, विजयी होऊनी, विजयी होऊनी. राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. राज्य करावं लागेल हो, घटना भीमाची पाहुनी. घटना भीमाची पाहुनी, घटना भीमाची पाहुनी.
बोलो भारत माता की. भीम ने हमें बलवान बना डाला है, हटा न पाए ऐसी चट्टान बना डाला है. भीम ने हमें बलवान बना डाला है, हटा न पाए ऐसी चट्टान बना डाला है. अरे भीम ने हमें बलवान बना डाला है, हटा न पाए ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का काकू करिश्मा तो देखो, मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो, एक चाय बनाने वाले को भी देश का पंतप्रधान बना डाला है, पंतप्रधान बना डाला है. टाळ्या.